नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 2 मार्च 2025. आज महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6920 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6852 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6852 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7101 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेलू. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6852 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6852, तर जास्तीचा दरसुद्धा 6852. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये. सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6811 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6911 रुपये.